हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करो और बेल आइकॉन को दबाओ।
शॉर्टसर्किटमुळे लागलेल्या आगीत घरांची राखरांगोळी. भडगाव शहरातील यशवंत नगर हनुमान मंदिराजवळ परिसरातील हमीदाबी अफजल मन्यार रोजमजुरी करून उदरनिर्वाह करणारे यांच्या घराला आग लागली. ही घटना गुरुवार 15 रोजी सायंकाळी 6:30च्या दरम्यान घडली. मन्यार कुटुंबीय आज रस्त्यावर आले आहे. मोलमजुरी करून मुलीच्या लग्नाकरिता आणलेले साहित्य जळून खाक झाले. घटनेच्या वेळी अफजल मन्यार व मुलगा तोफिक मन्यार कामावर होते, तर त्याची आई आणि मुलगी सुदैवाने घराबाहेर होते. या घटनेत घरगुती साहित्यासह कूलर, शोकेस, कपाट जळून खाक झाली, तर मोठे नुकसान झाले. या झोपडीवजा घरांची राख रांगोळी झाली. तर हमीदाबी अफजल मन्यार यांच्या घरातील गृहोपयोगी साहित्यासह झोपडीवजा घर आगीत भस्मात झाले. आग लागल्याचे निदर्शनास येताच नागरिकांनी अग्निशमन दलास पाचारण केले. अग्निदरम्यान घरात असलेल्या आगीने अधिकच उग्ररूप धारण केले. सदर आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असावी असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. एका गरीब कुटुंबावर कोसळलेले हे मोठे संकट या ठिकाणी परिस्थितीत मन्यार कुटुंबियांना आधार देणे आणि त्यांना मदत करणे खूप महत्वाचे आहे. प्रशासनाने पंचनामा केला असून आता त्यांना तातडीची मदत मिळावी हे अपेक्षित आहे. चीफ एडिटर आसिफ तोडीसोबत मी अँकर समीना रेहमान तडवीची खास रिपोर्ट. बघत राहा King star News. आमच्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.